दक्षिण Solapur मंद्रूप या ठिकाणी रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. दक्षिण Solapur तालुक्यातील मंद्रूप येथे श्रीरामनवमी उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी सकाळपासूनच प्रभू रामाचं दर्शन घेण्यासाठी रामभक्तांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी श्रीराम ट्रस्ट आणि श्रीराम सेवा संघ यांच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात आला. ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आणि श्रीराम सेवा संघाचे कार्यकर्ते, भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय श्रीराम. सालाबादाप्रमाणे यंदाही मंद्रूप गावामध्ये रामनवमीचा उत्सव जोरदारप्रमाणे साजरा केला गेलेला आहे. आज दुपारी 12 वाजता पाळण्यात घातलेले रामलल्लाला आणि तसंच भजनाचं वगैरे आणि महाप्रसादाचं आयोजन राम मंदिराच्या मार्फत आणि श्रीराम सेवा संघाच्या मार्फत आज वाटप केलेलं आहे. तरी हा उत्सव हा वेगळा असा होता की रामलल्लाच्या 500 वर्षाच्या नंतरनं राम मंदिर त्यांचं राजमहालात उत्सव साजरा केलेला आहे. त्यामुळे हा एक अद्वितीय आणि खूप आनंदाचा आम्हाला हा क्षण असल्यामुळं रामलल्लाचा, तर यावर्षी आज श्रीराम सेवा संघाच्या वतीनं 20 एप्रिलला शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी 20 तारखेला शोभायात्रामध्ये सहभागी व्हावं आणि रामलल्लाचं दर्शन घ्यावं आणि आजच्या रामलल्लाच्या रामनवमी दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी शिवराज मुगळे, news today 24, Solapur.